हो काका, इकडे. काय म्हणता, या इकडे.
तेल भरलं.
काय नेमकं तुम्हाला काय नेमकं वातावरण काय म्हणतं विधानसभेमध्ये?
विधानसभेचं वातावरण आता आता दोन पक्षी आहे आपल्याकडे आता, एक संत चंद्रकांत दानवे, संतोष दानवे. पण मला असं वाटतं आता लाडली बाईंना जे पैसे मिळून मिळाले तर या बाया जे आहे समजा या, ते आपल्या समजा याला BJPलाच मतदान करणार आहे.
काय नेमकं काय लाभ तेवढं लाडल्या बहिणीचं आहे का अजून काही विषय?
हं? नाही, लाडल्या बाईंचे पुन्हा आता मला 5 वर्षामध्ये राशन पूर्ण फ्री मिळू लागले. मोदी सरकारचे पुन्हा शेतकऱ्याला 2-2 हजार.
किती भेटतं तुम्हाला राशन?
राशन मला 40 किलो भेटतं मला एका महिन्याला. हो, फ्रीमध्ये.
समाधानी आहे?
समाधान आहे. निराधारचा पगार भेटतो पुन्हा घरात दोघा तिघाला पेमेंटचा पगार भेटतो मला.
कोणा कोणाला?
मुलगा अपंग आहे, मी अपंग आहे, दोघाला आईला पगार सुटतात, 3-4 जणांना पगार येतात, पुन्हा दर महिन्याला 6,000 रुपये येतात. याच्यात मी समाधान आहे.
मतदाराला काही सांगितलं करा म्हणून मतदान?
हो ना, मतदाराला पण सांगतो मी BJPलाच मतदान करा, माझं असं मत आहे.
ओके, काय सांगणार दादा? कुठलं तुम्ही? बोला ना, नाव तर सांगा.
मी एकनाथ मापारी, मेरखेडा. काय नाही, आता दोन्ही पक्ष सध्या समान आहे. कल काही कोणाचा समजत नाही काय म्हणून.
सामान नसतं ना ते, एक मतान फरक पडतो.
नाही नाही, ते पडतं, पण मग अजून वातावरण कळून नाही राहिलं तसं.
का बरं?
कारण दोन्ही पक्षी सारखे चालू आहे.
दोनच 32 उमेदवार आहे, 32.
हां, तरी हो, पण BJP आणि राष्ट्रवादी, पण मग BJP lead गेला असा एक अंदाज.
तुम्हाला काय वाटतं?
मी तर कोणत्याच पक्षाचा नाही सध्या.
आता पक्षाचा विषयच नाही चालला काही.
नाही, मी पक्षाकडून बोलतच नाही.
तुमचं मत काय ते जाणून घ्यायसाठी आलो.
माझं मत का, माझं मत काय, भाजपच येणार आहे, दुसरं कोण नाही.
पक्षाचा विषयच नाही काही.
आणि भाजपचे जे कार्यकर्ते तेही चांगले आहे. पुन्हा त्यांनी जे योजना राबवल्या त्या अतिशय जबरदस्त आहे आणि चांगले आहे.
कुठल्या गावचं तुम्ही?
मेरखेडा.
काय काय तुम्हाला लाभ झाला?
लाभ म्हणजे लाडक्या बहिणीचे पैसे आले, त्याच्यानंतर जे घरातून म्हातारी माणसं आहे त्यांनाही पेमेंट चालू झालेलं आहे. PM किसान योजना चालू केलेली आहे. आता नवीन एक कुसुम योजना चालू केलेली आहे.
समाधानी समजा. ओके ओके, समाधानी. चला इकडे जाऊ आपण. इकडे समाधानी आहे. काय कुठलं?
रेपाळा.
अरे पण काय म्हणतो, काय वातावरण आहे? कोणाची हवा आहे?
हवा BJPची.
येतील का भाऊ डबल?
भाऊ डबल येणार.
Hat trick.
100%.
Okay, hat trick.
चहा घेऊ ना, काही विषय नाही एवढा. चहा घेता येईल आपल्याला. कसं काय, काय वातावरण काय म्हणतात?
काय?
कुठलं वातावरण काय विधानसभेचं?
वातावरण वातावरण विधानसभेच ना बंद बंद पडलं का काय?
विधानसभेचं काय म्हणतात?
चालू आहे. अजून का
कट करायचं.
नाही आता सर आल्यावर काय वांद आहे. काय म्हणायचं आता सध्याचं वातावरण असं आहे की निर्णय घेणं मोठं कठीण आहे. कठीण असं आहे सगळ्याच गोष्टी त्याच्यामध्ये. इकडं लोक तेवढेच, मंडळी तिकडं तेवढीच. ज्या दिवशी 20 तारखेला कळल काय होतंय ते तेव्हाच आहे.
तुमचं मत काय? बाकी सगळं समज, तुमचं काय मत?
नाही, आम्हाला तर संतोष भाऊच पाहिजे.
तेच म्हणतो, का बरं पाहिजे, का बरं पाहिजे, का बरं पाहिजे?
हा, आम्हाला काय नाही हा या सगळ्या गोष्टी या सुखसुविधा केल्या, रोड बिडे भांडे आहे, पुन्हा लाडकी बहीण आहे, आणखी त्याच्यामध्ये गरीब आपलं गरीब समाजाला दुसरं काय पाहिजे? अनेक स्कीमी आहेत, भरपूर स्कीमी आहे.
तुम्हाला काय वाटतं दादा? तुमचं काय नाव आहे?
आम्ही राजू
काय वाटतं तुम्हाला?
आम्ही बीजेपीलाच मतदान करणार, पहिल्यापासून करत आलो, आता बी करणार आहे.
पहिल्यापासून
परंपरागत.
पर हा.
परंपरा पहिल्यापासून.
काय होणार दादा? दादा कुठले तुम्ही?
नाही बाबा, आम्ही नाही बोलत तिकडे.
अरे तुम्ही बोलू नका.
हा हा.
हो, बोलू नका, तुम्ही बोलू नका. तुमचं नाव तर सांगा.
हा, प्रकाश खरात.
कुठले तुम्ही?
पिंपळखुटा. आम्ही पहिल्यापासून त्यातच आहे, बीजेपी.
कशात आहे?
बीजेपी मध्ये.
काय तेच करायचं, तेच ना.
हा, दुसरं काय मला तेच. हा.
काय होणार दादा? काय कसं काय वातावरण?
नाही, आम्ही भाजपचेच आहे.
बोललो वाटतं बोलू.
नाही नाही, बोललो बिलकुल नाही मग मी. नाही नाही, मी रेपाळ्याचा आहे. मी रेपाळ्यावरून समजलं का की भाजपलाच मतदान करतो आणि भाजपलाच करणार.
मतदारांना पण आव्हान करणार, मतदारांना आव्हान करणार तसं
हा, नाही नाही, भाजपलाच मतदान करणार ना.
तुम्ही करणार, पण मतदारांना पण सांगा ना काहीतरी.
मतदाराला पण समजून विकास केला बुवा समजून घ्या त्यांनी, आणि चांगलं आहे समजून घ्या, नेतृत्व चांगलं आहे संतोष भाऊचं, त्याच्यामुळे बुवा भाजपलाच करतो आपण मतदान. फक्त एवढं आहे की बस थोडा शेतीचा प्रश्न आहे समजून शेतकऱ्याचा. आता मी शेतकरीच आहे, शेतीचा प्रश्न आहे थोडा की बुवा समजून घ्या, याच्यानंतर कमीत कमी भाव थोडा वाढून समजून घ्या, मला सोयाबीन कापूस फक्त एवढंच आहे, बाकी काही नाही.
कभी खुशी कभी गम,
हा, काही नाही त्याच्यात मध्ये.
पण करा बुवा काहीतरी आहे ना, करा काहीतरी आता भविष्यात तरी काहीतरी करा.
हा,
आम्ही तुमच्या सोबतच आहे बुवा, करा प्रयत्न करा.
कमीत कमी हा इथून पुढं कमीत कमी आता जाऊ द्या, पण इथपर्यंत पण इथून पुढं कमीत कमी बुवा किंवा ज्यावेळेस तुमची सत्ता येईल त्यावेळेस तरी कमीत कमी मालाला भाव द्या बुवा.
मग आता सत्ता नव्हती ना,
नाही पण मग आता समजून घ्या, आता तर जे झालं समजून घ्या, हा झालं, पण याच्या पुढं समजून घ्या एक चानस.
जे झालं ते झालं, पुढं तरी पुढं तरी करा बुवा, अशी अपेक्षा आहे त्यांची.
हा.
आता पुढं आहे आपण कार्यक्रम.
आता पुढं.
अरे सगळे फरार इकडे इकडे अजून काहीतरी अजून आहे बरेच आहे लोक.
दादा राम राम. नाही बसा बसा. नाही, आम्हाला जायचं ना साहेब. नाही ना, नाही नाही ना दादा, आम्हाला जायचं ना.
अरे बसा बसा, तुम्हाला बोलासाठी आलो मी इथं.
असं आहे का?
हा बसा ना.
बरं बरं.
काय म्हणता, काय वातावरण आहे? कोणाचं वातावरण आहे?
चंद्रकांत दानवे साहेब.
कुठले तुम्ही?
सावरखेडा.
कसं काय वातावरण, बरं आहे का?
चांगलं आहे.
आता म्हणजे तुम्ही समाधानी नाही का अगोदरच्या आमदारावर?
नाही. नाही नाही, समाधान नाही सारं. काय किती महागाई झाली साहेब.
किती झाली?
तेल सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही, तेलाला 160 रुपये झाला आजच्याला. सांगा भाऊ तुम्ही आता शेतकऱ्यांनी तरी काय करावं?
काय तुमच्या काय मालाला भाव नाही?
काय नाही.
महागाई वाढली.
महागाई वाढली.
पण त्यांनी विकास तर बराच केलाय ना, हे रोड वगैरे सगळ्या गोष्टी.
विकास केला पण हे शेतकऱ्याचा नाही विकास.
कुणाचा विकास झाला?
कोणाचा विकास आहे हे? लाडके बहीण आणली, आपलेच पैसे शेतकऱ्याचे.
पण ते खात्यात तर गेलेत ना?
खात्यात गेले ना, खात्यात गेले.
मग आता प्रत्येकाच्या खात्यात गेलेत ना ते? मग आता त्या त्या लोकांना लाभ झाला ना?
काही की झाला, काही की नाही झाला.
मग आता काय नेमकं लाडक्या बहिणीचा लाभ भेटला, अजून कोणत्या योजनेला तुम्हाला काय काय
लाडक्या बहिणीचं साहेब हे बोजा करून ठेवू राहिले.
कशाचा?
मग आता इलेक्शन आलं तेव्हाच कशी लाडकी बहीण आली?
बोजा म्हणजे काय, कशाचा बोजा? म्हणजे ते सातबारावर बोजा असतो तसा का?
नाही नाही नाही, बोजा म्हणजे आता आपल्या शेतकऱ्यावर बोजा झाला ना तो.
तुम्हाला कसा त्रास होणार
आता महाराष्ट्रावर
भविष्यात समजा कसा होणार समजा तुम्हाला काय आकलन झालं तुमचं? कसा कसा त्रास होईल थोडक्यात सांगा ना, कसा त्रास होईल समजा?
पण हे शेतकऱ्याचेच पैसे ना साहेब.
हा, तो विषय सगळे टॅक्समधूनच विषय असतो, तो काही विषय नाही.
हा. हा.
नेमका तुम्हाला त्रास कसा होईल?
भविष्यात काय आता कोणता सांगा ना.
तुम्ही म्हणताय ना आता हे जर योजना चालवत आहे, पण योजनेचा पैसा कुठून चालला?
हा. हा हा.
हे सर्वसामान्याचा चालला, टॅक्समधून चालला किंवा बिझनेसमधून कुठून चालला.
मग
तुम्हाला काय त्रास होणार त्याच्यामुळे? कारण योजना राबवायची नाही का सरकारनं?
नाही राबवायच्या ना, पण महादुगर राबवायच्या आहे ना. इलेक्शन आलं तेव्हाच कसे राबवायचे?
बऱ्याच वेळेस समजा शेतकऱ्यांसाठी
अदुगर काऊन नाही केलं?
तो तुमचा प्रश्न असू शकतो, पण शेतकऱ्यांना बऱ्याच वेळेस समजा कर्जमाफी केलेली, त्याच्या अगोदर केलेली नाही का?
हा. कुठे कर्जमाफी? नाही, उद्धव ठाकरे साहेबाच्या याच्यात केली ती माफी 2 लाखापर्यंत.
त्याच्या अगोदर म्हटलो मी.
नाही, माफच नाही केली.
15 वर्ष ते काहीच नाही.
काहीच नाही केलं, माफ नाही झाली साहेब.
अहो, ही नाही, काहीच नाही.
काय हिर हिर नाही तुम्हाला?
अहो, काहीच नाही राव, 40 वर्षापासून हे काय.
40 वर्षापासून विहीर नाही.
काही 40 वर्षापासून काहीच नाही, खोली नाही, काही नाही, संडास नाही.
अहो, आमची हिरीच नाही ना
आता
काही काय.
एमर्जन्सी.
घरकुल घरकुल योजना आहे बरं.
हा, काहीच नाही राव. ते मोदीकडेच म्हणतो, पण ते आलं पाहिजे लोकांना.
तुम्हाला काय अडचण नाही? तुम्ही फॉर्म भरले का नाही?
सगळे फॉर्म भरले, फॉर्माची काय अडचण, काहीच नाही दादा.
तुमचं नाव काय?
शब्बीर.
कुठले?
आडच कडा.
तुम्हाला कुठलाच लाभ नाही भेटला?
काहीच नाही दादा, मग तुम्हाला खोटा म्हणजे लाभ झाला.
जे ते यांना लाभ मिळालाच नाही. असेही काही बरेच लोक आहेत.
नाही नाही नाही, आबाजी शेतीच्या दादा पक्ष दोघं तेच आहे. कोणी बा आम्हाला काही पुस्तकाची भेटू नाही. 5 वर्ष आले का काहीच नाही भेटू आले बस.
कोणी येऊ, त्यांचा शब्द आता मी रिपीट नाही करू शकत, पण कोणी येऊ समजा त्यांना लाभ मिळत नाही. असेही काही नागरिक आहेत.
काही तर पाहिजे.
हे इच्छुक आहेत बोलायसाठी, लगेच जवळ आलेत.
हा हा बोला.
काही विषय नाही, लगेच कळलं मला. तुमचं नाव सांगा, काय नाव?
अरे आपले माणसं एक पत्रकार.
अनिल पोलाने.
बोला नाही, सावरखेडच आहे. सांगा तुमच्या भावना.
भावना काही नाही बाबा, मी अपंग आहे, त्यामुळे भावना काय राहिली.
अरे अपंगाचा विषय नाही चालू, विधानसभेचा विषय चालू आहे.
जोरा बोला.
तो वैयक्तिक विषय झाला तो.
मतदानाचा विषय.
हे विधानसभेचा विषय काय?
कोणतं सरकार येईल हे सांगा, कोणतं सरकार चांगलं आहे, कोणतं आवडतं?
दोन्हीपैकी 32 उमेदवार आहे, त्याच्यापैकी तुम्ही कोणाला पसंती देणार?
भाजप आलं तर चांगलं आहे, काँग्रेस बी आलं तर चांगलं आहे, चांगलं आहे.
तुमचं मत सांगा, तुमचं मत.
संमिश्र मत आहे त्यांचं.
म्हणजे मी कसं आहे, नेमका जो चालायला लागलो होता समजून घ्या, असं मी पडेल होतो 3 वर्ष.
बरोबर, चला तुम्हाला शुभेच्छा, चांगलं राहा, खा प्या चांगलं, व्यवस्थित राहा. आपण दुसरे.